यूट्यूब या माझ्या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. वरळीतून Raj Thackeray वर्सेस Raj Thackeray म्हणजे Uddhav Thackeray वर्सेस Raj Thackeray अशा लढाईला सुरुवात झाली आहे. आता यापुढे जाऊन त्यांची नवी पिढी म्हणजे चुलत भाऊ सुद्धा एकमेकांच्या विरोधामध्ये आरोप करतायत. याचं कारण असं की वरळीमधून विद्यमान आमदार आहेत Uddhav Thackeray गटाचे आदित्य ठाकरे आणि या आदित्य ठाकरे यांच्या बालेकिल्ल्यामध्ये Raj Thackeray यांचे पुत्र Amit Thackeray दौऱ्यावर गेले आणि वेगवेगळ्या समस्यांबाबत जनतेशी त्यांनी संवाद साधला. तो संवाद किती प्रभावी ठरला आणि Amit Thackeray यांचं राजकीय कर्तृत्व सध्या तसं फारसं दखलपात्र नसलं तरी Amit Thackeray यांच्या वक्तव्यानं मात्र सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. ते असं म्हणाले की मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आदित्य ठाकरे यांना जर मनसेनं मदत केली नसती तर ते जिंकून आले नसते. याचाच अर्थ असा होतो की आदित्य ठाकरे यांच्या वरळी विधानसभेमध्ये त्यांना जे यश मिळालं त्या यशामध्ये मनसेचा वाटा हा खूप मोठा आहे. खरं तर इतके वर्ष मी राजकीय पत्रकारिता करून आणि विधानसभा आणि लोकसभा निवडणुका कव्हर करत असून सुद्धा मला अमित ठाकरेंनी जो काही दावा केलाय तो काही फारसा पटला नाही. याचं कारण असं की आदित्य ठाकरे यांनी स्वबळावर पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या भरवशावर ती निवडणूक जिंकली होती, त्यात काही मनसेचा खूप काही वाटा होता आणि मनसे आणि शिवसेना अशी काही युती दोन हजार एकोणीस मध्ये होती असं मलाही आठवत नाही. पण आता अमित ठाकरेंनी हा दावा केल्यानंतर आनंद दुबे जे प्रवक्ता आहे Uddhav Thackeray गटाचे ते असं म्हणाले की ज्या मनसेकडे एक आमदार नाही, खासदार नाही, नगरसेवकांची संख्या सुद्धा अत्यंत मुंबई महानगरपालिकेमध्ये तुटपुंजी होती, अशा मनसेकडे आम्ही पाठिंबा मागू तरी कशाला. आनंद दुबे हे तसे आदित्य ठाकरे यांच्या अत्यंत जवळचे सुद्धा आहेत आणि पूर्वी ते कृपाशंकर यांच्यासोबत काँग्रेसमध्ये होते. मुद्दा असा आहे की आदित्य ठाकरे यांच्या वतीनं Uddhav Thackeray गटाच्या नेत्यांना जी काही माहिती दिली आहे ती माहिती अशी आहे की ज्यावेळी दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये वरळी मतदारसंघातनं आदित्य ठाकरे यांनी निवडणूक लढवायचं ठरवलं होतं त्यावेळी शिवसेना फुटली नव्हती, एकत्र होती आणि वरळीमध्ये सा कोळीवाडा जी वसाहत आहे त्या वसाहतीवर सर्व लक्ष हे यांनी फोकस केलं होतं शिवसेनेच्या नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी, आणि ज्यांच्या भरवशावरती निवडणूक लढू पाहत होते त्यावेळेला सचिन अहिर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधले एक अत्यंत महत्वाचे नेते, तेही आदित्य ठाकरे यांच्या सोबतीनं होते, आज ते विधान परिषदेचे आमदार आहेत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आदित्य ठाकरे यांना जे तिकीट दिलं गेलं होतं ते विद्यमान आमदारांचं तिकीट कापून त्यांना तिथून उमेदवारी दिली गेली होती, हेही महत्वाचं आहे. आणि तेही आता विधान परिषदेचे आमदार आहेत सुनील. मुद्दा असा आहे की या आरोप प्रत्यारोपामुळे Amit Thackeray वर्सेस आदित्य ठाकरे अशी लढाई आपल्याला वरळी विधानसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळाली. त्या अगोदर जर आपण गेलो तर शिवसेनेच्या म्हणजे शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं दोन मेळावे झाले, Eknath shinde आणि Uddhav Thackeray यांचे अत्यंत वेगवेगळे. त्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये Uddhav Thackeray यांनी Raj Thackeray यांची खिल्ली उडवली. Raj ठाकरेच्या बद्दल ते काय म्हणाले की त्यांनी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे ज्या नेत्याला आपला मानसन्मान नसतो, ज्या नेत्याला ज्या नेत्याला आपल्या स्वतःच्या सत्वाबद्दल सुद्धा काही देणं घेणं नसतं, अस्तित्वाबद्दल काही देणं घेणं नसतं, तो माणूस शर्ट काढतो, ज्याला काही जगाची पर्वा नसते, लाज नसते, असं Uddhav Thackeray यांना म्हणायचं होतं. पण ते मनसेच्या नेत्यांच्या आणि खुद्द Raj Thackeray यांच्या जिव्हारी सुद्धा हे वाक्य लागलं की Raj Thackeray यांनी बिनशर्त पाठिंबा दिला होता, पण त्यावर टीका टिप्पणी करताना आणि त्यांची खिल्ली उडवताना त्यांनी अत्यंत विस्तारानं वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना संबोधित करून सांगितलं, कारण कार्यकर्त्यांना सुद्धा बिनशर्त पाठिंब्याचा अर्थ सुरुवातीला कळला नव्हता, तो समजत नव्हता. म्हणून उद्धव ठाकरेंनी नीट व्यवस्थित आपल्या जो टोमणा त्यांनी Raj Thackeray यांना मारला होता, जी खिल्ली त्यांनी उडवली होती, ती नीट तो टोमणा त्या कार्यकर्त्यांना उद्धव ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांना समजावून सांगितला. त्यानंतर तो मुद्दा लक्षात आला आणि नंतर तो व्हायरल झाला त्यांचा तेवढाच भाषणातला तुकडा, आणि मग त्याची दखल इतर राजकीय पक्षांनी घेतली आणि मनसेला ती घ्यावीच लागली, कारण Raj ठाकरेंच्या विरोधातलं ते वक्तव्य होतं. आता त्या वक्तव्यावर चर्चा झाली, आरोप प्रत्यारोप झाले आणि नंतरच्या काळामध्ये अगदीच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी Amit Thackeray हे वरळीत पोहोचले आणि वरळीमधून त्यांनी साधारणतः संकेत दिले की Amit Thackeray कदाचित वरळी विधानसभा मतदारसंघामधनं लढवू शकते. आता ती शक्यता किती आहे आणि मनसेला तिथे किती मतं मिळतील हा भाग वेगळा, पण संदीप देशपांडे त्यांच्या पक्षाचे नेते आणि प्रवक्ते हे प्रभादेवी मतदारसंघातनं सुद्धा लढले आणि ते वरळीतनं आदित्य ठाकरे यांच्या विरोधात लढू शकतील असं साधारणतः बोललं जातं, ही चर्चा आहे, सूत्रांची माहिती आहे. पण Amit Thackeray तिथे पोहोचल्यामुळे आणि त्यांनी एक दोन हजार एकोणीस मध्ये केलेल्या तथाकथित मदतीची आठवण करून दिल्यामुळे या बिनशर्त पाठिंब्याच्या आरोपावर आणखी विस्तारानं चर्चा झाली, पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोप झाले असं आपण म्हणू शकतो. पण काही का होईना या निमित्तानं Aditya Thackeray वर्सेस Amit Thackeray अशा प्रकारची लढाई मला वाटतं प्रथमच ही पाहायला मिळाली, कारण या अगोदर दोघेही काही एकमेकांना भिडले नव्हते. आताही अमित ठाकरे यांच्या दाव्यावर थेट आदित्य ठाकरे यांनी काही प्रतिक्रिया दिलेली नाही. दोन्ही सख्खे चुलत भाऊ आहेत, जसे Uddhav Thackeray आणि Raj Thackeray आहेत. पण या निमित्तानं पुढच्या पिढीमध्ये सुद्धा ही लढाई थेटपणे आपल्याला पाहायला मिळते, कारण मुद्दा हा वरळी विधानसभा मतदारसंघाचा आहे आणि या मतदारसंघामध्ये आदित्य ठाकरे हे विद्यमान आमदार आहेत. जर लार्जर पिक्चर आपण पाहण्याचा प्रयत्न केला तर Mahayuti मध्ये Raj Thackeray हे सहभागी झाले आणि त्यांनी केवळ रत्नागिरी रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार Narayan rane यांच्यासाठी सभा घेतली आणि ते जिंकूनही आले. ते जिंकून आले आणि त्यांचा निकाल हाती आल्यानंतर ताबडतोब Raj Thackeray यांच्या नेत्यांनी, त्यांच्या प्रवक्त्यांनी, त्यांच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांनी या यशाचं श्रेय घेतलं आणि Raj Thackeray यांच्या सभेचा तो तुकडा, तो व्हिडिओ व्हायरल केला आणि Raj Thackeray यांना यश कसं मिळेल यासाठी त्यांनी पुरेपूर प्रयत्न केला आणि माध्यमांनी त्याची नंतरच्या काळामध्ये दखलही घेतली. पण Raj Thackeray नावाचा नवा भिडू Mahayuti मध्ये आल्यानंतर Mahayuti ला खरंच कुठे फायदा झाला का याचं विश्लेषण अजूनही झालेलं नाही, कारण विश्लेषण करण्यासाठी माध्यमांनी त्यांची दखलही घेतली नाही. मुंबईमध्ये भाजपला फटका बसला, शिंदेनाही फटका बसला. जर दक्षिण मध्य मुंबईमध्ये आणि दक्षिण मुंबईमध्ये Raj Thackeray यांच्या मराठी मतांनी जर काही कमाल केली असती तर मात्र मग अरविंद सावंत आणि इकडे अनिल देसाई हे Uddhav Thackeray गटाचे दोन उमेदवार जिंकून आले नसते. पण चिट बी मेरी पट बी मेरी असं म्हणणाऱ्या Raj ठाकरेंच्या नेत्यांना मात्र त्यांच्यामुळे काही फायदा झाला का याचं विश्लेषण करण्यासाठी अजिबात वेळ मिळत नाही. मग Mahayuti Raj ठाकरेंना किती सोबत घेऊन जाईल विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यामुळे पुन्हा एकदा Uddhav Thackeray यांची मराठी मतं ही Raj Thackeray किती खाऊ शकतील किंवा ती Mahayuti कडे किती वळू शकतील किंवा त्यांना ज्या काही जागा मिळतील त्या जागांसाठी त्यांचा स्वतःचा किती फायदा होईल हेही आताही काही सांगता येत नाही. कारण Mahayuti मध्ये जागा वाटपावरून रस्तेखेच सुरू असताना तुम्ही उद्धव म्हणजे Eknath shinde, Devendra Fadanvis, त्यांचा भाजप पक्ष आणि शिवाय अजित पवार या तीन पक्षामध्येच मोठे वाद होण्याची शक्यता, कारण त्यांनी वेगवेगळे दावे केले. शंभर जागांचा दावा साधारणतः Eknath shinde यांच्या गटानं केलेला आहे, तोही वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात त्यांचे नेते रामदास कदम यांनी तो बोलूनही दाखवला.
मग असं सगळं असताना Raj Thackeray जर त्यांच्या पक्षात आले तर त्यांना किती जागा मिळतील आणि जागा मिळाल्यानंतरही ते Uddhav Thackeray यांना किती मात देऊ शकतील हेही पाहणं तितकंच महत्वाचं आहे. पण केवळ आणि केवळ Uddhav Thackeray यांना मात देण्यासाठी आणि त्यांच्या उमेदवारांना पाडण्यासाठी म्हणून Raj Thackeray जर आपली ताकद पणाला लावत असतील तर त्यांचं स्वतःचं राजकीय भविष्य विधानसभेच्या निवडणुकीमध्ये किती राहील हेही सांगता येत नाही. सध्या तरी अधांतरी अशीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. ही हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही जरूर कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही MANOJ BHOYAR OFFICIAL हे माझं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.